जो अपघात झालेला आहे नागपूर मध्ये तर त्याच्यानंतर काही प्रश्न आहेत की एफ आय आरमध्ये मध्ये तुमचे चिरंजीव गाडीत होते तर त्यांचं नाव नाहीये परत गाडीची नंबर प्लेट काढण्यात आली आणि मुळामध्ये गाडी थांबली का नाही जेव्हा अपघात झालेला आहे समोर लोक जखमी झालेले तसं दिसते तर गाडी थांबली का आता असा आहे हा पूर्ण चौकशीचा भाग आहे मी कालच सांगितलं माझा मुलगा असो की सर्वसाधारण माणसाचा मुलगा असो जी कारवाई सर्वसाधारण मुलाच्या वड परिवारावर कराची ती आमच्या पुरावरही केली पाहिजे नियमात असेल त्या सर्व कारवाया केल्या पाहिजे मी आत्तापर्यंत काल माझ्यासोबत दिवसभर गृहमंत्री होते मी एक शब्दानी बोललो नाही मी पोलीस कमिशनरची एक शब्दानी बोललो नाही मी जे म्हटलं काल मीडियामध्ये आताही तुम्हाला सांगतो पुण्यातनं जे नियम सर्वासाठी आहे ते नियम लावले पाहिजे जर गाडीत बसणाराही दोषी आहे त्याच्यावरही हो गुन्हा दाखल होत असत तो केला पाहिजे गाडी चालवणाऱ्यांनी ॲक्सिडेंट केल्यानंतर तो का तिथून पळाला का त्या ठिकाणी झालं हे पोलिस चौकशीचा भाग आहे मी या चौकशीवर अधिक काही बोललो तर ते पोलिसावर दडपण आल्यासारखं होईल आणि मी काही खुलासे केले ते काही योग्य नाही आहे पोलिसांनाच पोलिसांचं काम करू द्या आणि कोणताही गुळ गुन्हा असेल तो दाखल होईल त्याला काही प्रश्न नाही आम्ही कधीही पोलिसावर कुठलंही त्या ठिकाणी कुठलंही टाचणीवर सुद्धा असं म्हणणार नाही की माझा मुलगा की त्याचा मुलगा जे नियमात आहे आणि एक परमेश्वराच्या गणरायाच्या कृपेने चांगलं झालं यांचाही ॲक्सिडेंट झाला असता हेही त्या ठिकाणी काही जखमी झाले असते शेवटी ॲक्सिडेंट हा दोन्हीकडे होतो इकडल्याही लोकांना मोठी हानी झाली असती गाडीमधल्या लोकांना जे आम आमच्या गाडीमध्ये होते किंवा संकेतच्या नावांची गाडी त्या गाडीमध्ये आहेत तेही ॲक्सिडेंटचे जा शिकारी झाले असते त्यांचंही काय झालं असतं आणि जे ज्यांना लागलं आहे बरं झालं कुणा इंज्युअर नाही आहे कुणाच्याही त्या ठिकाणी जीवहानी झाली नाही ही परमेश्वराची मोठी कृपा आहे मी परमेश्वराचे आभार मानतो की या घटनेमध्ये कोणीही जखमी आणि कोणीही त्या ठिकाणी कोणतीही त्या ठिकाणी जीवहानी झाली नाही हेच मोठं परमेश्वराची कृपा आहे घटना झाली आहे त्या घटनेवर चौकशी व्हावी आणि त्या घटनेवर प्रचंड जे नियम आहे त्या नियमाचा वापर करावा